त्यांना आपण घेऊ नये असा एक प्रोटोकॉल होता, पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपले जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
अजित पवार मुख्यमंत्री
मागच्या काळामध्ये
हे सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊंची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्र पक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
निधी वाटपाच्या वेळी त्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ खातं जे आहेत आणि पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर टीका केली होती, पण त्यावेळेस DPDC असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
कुठे? हां, मग असू द्या ना, काय असं काही DPDCवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून. आणि
ते प्रवेश केला म्हणजे काय फार मोठं काम केलं असं थोडी होतं आहे. ज्या अजितदादांचे नेहमी त्यांनी भाषणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात टीका केल्या, ज्या अजितदादांना त्यांनी काळे झेंडे दाखवले, जे आम्हाला गद्दार म्हणत होते, 50 कोके म्हणत होते, मग आता ते काय ओके झाले काय? साहजिक आहे, आपल्या स्वतःचं भ्रष्टाचाराचं पांघरून झाकण्याकरता हे लोक त्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि देवकर कितीही करत असले तर त्यांच्या 100 गोष्टी या बाहेर येतील, त्यावेळेस अजितदादांनाही म्हणावं लागेल की गुलाबराव जे म्हणत होता ते खरं आहे.
हो, युतीत आल्यामुळे आता तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल त्याची.
नाही, चुडवण्याचा काही संबंधच येत नाही. मूळ धोरण असंच आहे की ज्या ठिकाणी शिवसेनेच्या विरुद्ध उमेदवार लढतात तर त्या ठिकाणी तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी जिथे शिवसेनेचे आमदार लढतात तिथे NCPने हे उमेदवार घेतलेले आहेत. कमीत कमी कन्सेंट एकनाथ शिंदे साहेबांचा घ्यायला पाहिजे होता. हे युतीचं धोरण आहे का, हाही सवाल आहे.
यावर युतीमध्ये आता
नाही, असं असलं तर मग आता का प्रत्येकाला मुभा आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीची आपला पक्ष वाढवायची. आम्हालाही काही गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल.
गिरीश भाऊंनी पण आज मुद्दा उपस्थित केला की आता आम्हालाही मार्ग मोकळा झाला.
हे बघा, घेताना त्याचं चारित्र्य बघा. ज्या माणसाला 4 वर्ष शिक्षा झालेली आहे, ज्या माणसाने 10 कोटी रुपये मजूर फेडरेशनचे बुडून स्वतः खाल्लेले आणि ती कोर्टामध्ये केस चालली आहे, ज्या माणसाने इलेक्शन सुरू असताना 10 कोटी रुपये JDCC बँकेमधून विड्रॉल केले आहे, त्याच्याकरता इलेक्शन कमिशनकडे केस झालेली आहे, ज्या माणसाने मजूर फेडरेशन पूर्ण धुवून टाकलेलं आहे, त्याची सगळी जी कुंडावळी आहे, त्याची जी सगळे माणसं आहे, ते सगळे IT return आहे, त्यांचे चौकशा सुरू आहेत, ते खातं योगायोगाने राष्ट्रवादीकडे आहे.
त्याच्यामुळे त्यांनी हा प्रवेश केलेला आहे असं मला शंका आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मजूर फेडरेशन हे जे आहे हे सहकार डिपार्टमेंटकडे आहे, JDCC bank ही सहकार डिपार्टमेंटकडे जाते, त्यामुळे त्यांना वाटलं असेल की आपण तिथं गेल्यानंतर आपली घाण साफ होऊन जाईल. पण Gulabrao Patil ती घाण साफ होऊ देणार नाही, ती लोकांच्या समोर आणेल. ह्या माणसाने आपल्या मेडिकल कॉलेजचं भाडं किती घ्यावं गव्हर्नमेंटकडून, 8 करोड रुपये दर महिन्याला, आता सुद्धा 27 लाख रुपये ते भाडं घेत आहे शिरसोलीचं. जे एकीकडे आव आणायचा, मी संत आहे, निवडणुकीच्या वेळेस लोकांकडून वर्गण्या घ्यायच्या, लोकांना दाखवायचं की मी किती गरीब झालो आहे. 90,000 रुपये रोज तो भाडं घेतोय तो गव्हर्नमेंटचं, हा कसला गरीब आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.